चक्कर आली,टमटम पलटली, अपघातात मोडनिंबच्या भाजी विक्रेत्याचा मृत्यू. मोडनिंब येथील भाजी विक्रेता टेंभुर्णी येथील भाजी मंडईतील लिलावातून भाजी खरेदी करण्यासाठी निघाले असता प्राथमिक माहितीनुसार चक्कर आल्याने चालते तीन चाकी वाहन पलटी होऊन झालेल्या अपघातात मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत प्राथमिक माहितीनुसार madha तालुक्यातील मोडनिंब येथील आदर्शनगर भागातील रहिवासी व भाजीपाला विक्रेते सिकंदर उर्फ प्यारे रसूल तांबळी वय बावन्न हे आज सकाळी सहाच्या सुमारास टेंभुर्णी येथील मार्केटमधील लिलावातील भाजीपाला खरेदीसाठी निघाले होते. सोलापूर पुणे महामार्गावरती वेणेगाव हद्दीतील हॉटेल साई सागर समोर आल्यानंतर चक्कर आली आणि तीन चाकी वाहन चालू असल्याने ते पलटी होऊन ते दरवाजातून बाहेर फेकले गेल्याने डोक्याला जबर मार लागून ते जागीच मृत्यू पावले. मोडनिंबच्या आठवडा बाजारासह इतरही ठिकाणी आठवडा बाजारात जाऊन ते भाजी विक्रीचा व्यवसाय करत होते. प्यारे या टोपण नावाने त्यांची बाजारपेठेत ओळख होती. टेंभुर्णीला सकाळी निघाल्यानंतर आरण येथील पेट्रोल पंपात पेट्रोल भरताना त्यांना झोप लागली होती, अशी ही माहिती काहींनी दिली. त्यानंतर टेंभुर्णी नजीक आल्यानंतर चक्कर येऊन हा अपघात झाला असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला असून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. त्यांना दोन मुले व दोन मुली आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.